वृश्चिक राशी, मिठाई वाटण्यासाठी सज्ज व्हा, कारण ब्रह्मदेवाने लिहिलेले ते शब्द खरे होणार. मित्रांनो, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत विशेष आणि आनंदाने नटलेला आहे. जणू आकाशातून ब्रह्मदेव स्वतः उतरून आले आणि तुमच्या नावावर एक तेजस्वी भाग्यरेषा लिहून गेले आहेत. तुमच्या जीवनात जे काही अशक्य, थांबलेले किंवा अडथळ्यांनी भरलेले होते, ते आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे. इतकेच नाही तर यश, समृद्धी आणि मानसन्मानाचा वर्षाव होणार आहे आणि त्याचे प्रतीक म्हणून तुम्हाला मिठाई वाटावी अशी वेळ येणार आहे. ब्रह्मदेवाचा संदेश, नशिबाची नवी पाने उघडली. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा ब्रह्मदेव एखाद्या राशीच्या नशिबावर आपली सही करतो, तेव्हा त्या राशीला नव्या संधी, मार्गदर्शन आणि कृपेची धारे उघडतात. वृश्चिक राशीच्या जीवनात या क्षणी मोठे परिवर्तन घडणार आहे. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळणार, अडथळे दूर होणार आणि आर्थिक व मानसिक स्थैर्य प्राप्त होणार. हे ब्रह्मदेवाचे स्पष्ट संकेत आहेत. मिठाई वाटण्याची वेळ काय येते? केवळ आनंद नव्हे, तर जीवनातील नवा टप्पा. मिठाई हा केवळ गोड पदार्थ नाही, तो आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभ क्षणांचे प्रतीक आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या मेहनतीचे फळ मिळते, त्याच्या आयुष्यात स्थैर्य आणि समृद्धी येते, तेव्हा मन आनंदाने भरून येते आणि त्या आनंदाला वाटून घेण्याची नैसर्गिक प्रेरणा निर्माण होते. वृश्चिक राशीच्या जीवनातही असाच क्षण येत आहे. तुम्हाला मिळणारे यश केवळ तुमचे राहणार नाही, त्यातून कुटुंबाला आधार मिळेल, मित्रांना आनंद मिळेल आणि समाजात तुमच्या नावाचा सन्मान वाढेल. मिठाई वाटण्याची वेळ येण्याची काही कारणे. 1. संघर्षानंतर मिळालेले यश, दीर्घकाळ झगडून मिळालेला विजय अधिक गोड वाटतो. 2. मान्यता मिळाल्यामुळे निर्माण झालेला आत्मविश्वास. जेव्हा लोक तुमच्या कामाची दखल घेतात, तेव्हा तुम्हाला वाटते की हे यश त्यांच्यासोबत साजरे करावे. 3. मनातील सकारात्मक ऊर्जा. यशामुळे मानसिक समाधान मिळते आणि इतरांशी प्रेमाने संवाद साधण्याची प्रेरणा मिळते. 4. कुटुंब आणि मित्रांचा आधार. त्यांच्या सहकार्यामुळे मिळालेल्या यशाचा क्षण त्यांच्यासोबत वाटून घेण्याची ओढ निर्माण होते. या काळात तुम्हाला जाणवेल की आनंद हा एकट्याने साजरा करण्याची गोष्ट नाही, तो शेअर केल्यानेच त्याची किंमत वाढते. कोणते फायदे मिळतील? जीवनातील प्रत्येक क्षेत्र उजळून निघेल. 1. आर्थिक लाभ. संधींचे दरवाजे उघडतील. तुमच्या मेहनतीला आता योग्य परिणाम मिळेल. नवीन व्यवसायाची संधी मिळू शकते किंवा सध्या सुरू असलेला व्यवसाय नफ्यात जाईल. गुंतवणुकीत फायदा होईल, आर्थिक अडथळे दूर होतील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. घरातील गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक ती साधने मिळण्याची शक्यता वाढेल.
2. कौटुंबिक सुख. नात्यांना नवी दिशा मिळेल. आर्थिक स्थैर्यामुळे घरातील तणाव कमी होईल, कुटुंबातील व्यक्ती एकत्र येतील, प्रेम आणि समज वाढेल. मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि भविष्य अधिक उज्ज्वल होण्याची शक्यता निर्माण होईल. घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. 3. कारकीर्द आणि मानसन्मान, प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. नवीन पद किंवा जबाबदारी मिळेल. कार्यक्षेत्रात तुमचे नाव आदराने घेतले जाईल. समाजातील प्रभारी लोकांचे संपर्क वाढतील आणि त्यातून नवे मार्ग मिळतील. 4. मानसिक आणि आरोग्य लाभ. आत्मविश्वास वाढेल. मनातील अस्थिरता कमी होईल. तुमच्या प्रयत्नांचा परिणाम मिळाल्यामुळे मानसिक तणाव आणि चिंता दूर होतील. आत्मविश्वास वाढेल आणि नवी ध्येय साध्य करण्याची ताकद मिळेल. शरीर आणि मन दोन्ही अधिक सुदृढ होतील. 5. आध्यात्मिक प्रगती. जीवनाचा खोल अर्थ उमगेल. या यशामुळे तुम्हाला जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. ध्यान, प्रार्थना आणि आत्मपरीक्षण यांचा नवा मार्ग खुला होईल. जीवनाच्या पुढच्या टप्प्यासाठी तुम्हाला अंतर्मुख होण्याची संधी मिळेल. तुमचा विश्वास आणि श्रद्धा अधिक दृढ होईल. या काळात काय कराल? यशाचा योग्य उपयोग आणि संतुलित दृष्टिकोन. 1. देवपूजा आणि प्रार्थना. प्रत्येक सकाळी मन शांत करून ब्रह्मदेव, भगवान शंकर किंवा आपल्या इष्टदेवतेला प्रार्थना करा. कृतज्ञतेने दिवसाची सुरुवात करा. 2. आनंद शेअर करणे. कुटुंबातील सदस्यांसोबत आणि जवळच्या मित्रांसोबत मिळून हा क्षण साजरा करा. मिठाई वाटण्यासोबतच त्यांच्या योगदानाची कबुली द्या. 3. दानधर्म. अन्नदान, वस्त्रदान किंवा वेळेचे दान करा. यामुळे मन अधिक शांत आणि समृद्ध राहते. 4. नवी योजना आखणे. मिळालेल्या संधींचा योग्य उपयोग करून पुढे काय करायचे याची स्पष्ट योजना बनवा. 5. आत्मपरीक्षण. यश मिळाले असले तरी स्वतःला जाणून घेण्याची, त्रुटी शोधण्याची आणि पुढच्या जवरासीसाठी तयारी करण्याची ही वेळ आहे. सावधगिरीही आवश्यक. यश टिकवण्यासाठी समतोल राखा. यश आणि आनंद मिळाल्यानंतर अहंकार किंवा उत्साह निर्माण होणे स्वाभाविक आहे. मात्र त्यातून चुकांनाही आमंत्रण मिळते. म्हणून काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. 1. अहंकार वाढू नये. यश मिळाल्यानंतर इतरांचा अपमान किंवा गर्विष्ठपणा टाळा. नम्र राहिल्याने संबंध अधिक घट्ट राहतील. 2. आर्थिक व्यवहार विचारपूर्वक करा. अचानक मिळालेल्या लाभामुळे अतिखर्च किंवा चुकीच्या गुंतवणुकीचा धोका निर्माण होतो. प्रत्येक निर्णय शांतपणे आणि सल्लामसलत करून घ्या. 3. नातेवाईक आणि मित्रांसोबत गैरसमज टाळा. यशामुळे निर्माण होणारी स्पर्धा किंवा मतभेदांपासून दूर राहा. प्रेम आणि सहकार्याने पुढे चला.
4. मानसिक संतुलन राखा. यश मिळाल्यामुळे मनात उत्साह वाढतो, पण त्यातून अस्थिरता येऊ शकते. ध्यान, प्रार्थना आणि आत्मचिंतनांचा आधार घ्या. 5. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. इतरांसाठी काम करत असताना देखील स्वतःच्या गरजा आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. स्वतःचा विकास आणि विश्रांती यालाही वेळ द्या. ही काळजी घेतल्यास मिळालेला आनंद आणि यश दीर्घकाळ टिकेल, तुमच्या जीवनात संतुलन राहील आणि तुम्ही अधिक परिपक्वतेने पुढे जाऊ शकाल. ब्रह्मदेवाने दिलेली संधी. वृश्चिक राशीच्या नशिबात आता ब्रह्मदेवाने लिहिलेला नवा अध्याय सुरू होत आहे. यश आणि आनंद तुमच्या दारी येत आहे. ही वेळ फक्त उत्सवाची नाहीये, तर स्वतःला आणि समाजाला उजाळा देण्याची आहे. मिठाई वाटा, आनंद शेअर करा आणि प्रत्येक क्षणाला कृतज्ञतेने जगा, कारण ब्रह्मदेवाने लिहिलेले ते शब्द खरे होत आहेत आणि तुमचे भाग्य आता उजळून निघणार आहे. एक शेवटचा संदेश: यश साजरे करा, पण संयम आणि कृतज्ञतेने पुढे जा. वृश्चिक राशीच्या आयुष्यात आता एक सुंदर आणि तेजस्वी काळ सुरू होत आहे. ब्रह्मदेवाने तुमच्या नशिबावर लिहिलेला हा नवा अध्याय तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घेऊन येत आहे. मिळणारे यश, आर्थिक समृद्धी आणि कुटुंबातील आनंद हे सर्व तुमच्या प्रयत्नांचे फळ आहे. त्यामुळे हा क्षण मनभरून साजरा करा, पण त्याचवेळी पुढच्या प्रवासासाठी सज्ज राहणेही तितकेच आवश्यक आहे. आनंद वाटून घेतल्याने नाती अधिक मजबूत होतात. त्यामुळे कुटुंबातील आणि मित्रमंडळींमध्ये प्रेम आणि समज वाढेल. त्यांच्या पाठिंब्यामुळे तुम्हाला अधिक आत्मविश्वास मिळेल. हा क्षण फक्त उत्सवापुरता मर्यादित न ठेवता जीवनाचा नवा अध्याय सुरू करण्यासाठी प्रेरणा म्हणून वापरा. तथापि यश मिळाल्यानंतर संयम राखणे आणि वास्तववादी विचार ठेवणे महत्त्वाचे आहे. अचानक आलेल्या सुखामुळे अहंकार वाढू नये, अतिखर्चा किंवा अनावश्यक स्पर्धेमुळे नाते ताणली जाऊ नयेत याची जाणीव ठेवावी. प्रत्येक निर्णय शांतपणे विचार करून घ्या. मन स्थिर ठेवण्यासाठी ध्यान, प्रार्थना आणि आत्मचिंतनांचा आधार घ्या. यश मिळाल्यानंतरही पुढे अनेक जबाबदाऱ्या येणार आहेत. त्या स्वीकारण्यासाठी मानसिक तयारी ठेवा. स्वतःच्या गरजांकडेही लक्ष द्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेतल्यास तुम्ही दीर्घकाळ यशाचा आनंद घेऊ शकाल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक क्षणी कृतज्ञतेने जगणे. जीवनाने दिलेले वरदान स्वीकारा, त्याचा योग्य उपयोग करा आणि इतरांनाही त्यात सहभागी करून घ्या. ब्रह्मदेवाने लिहिलेली ती भाग्यरेषा तुमच्या हाती आली आहे. आता ती उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी वापरण्याची जबाबदारी तुमची आहे. संयम, पॉझिटिव्हिटी आणि प्रेमाच्या बळावर तुम्ही या यशाचा खरा अर्थ जाणून पुढे जाल. मिठाई वाटा, हसा, प्रार्थना करा आणि आत्मविश्वासाने नवे ध्येय गाठण्यासाठी सज्ज व्हा. तुमच्या नशिबाचा हा उज्ज्वल क्षण फक्त सुरुवात आहे. अजून मोठ्या यशासाठी ब्रह्मदेव तुमच्या सोबत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.